नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत दोन दिवसापासून सांगलीत दाखल झालेत आणि सांगलीत त्यांनी त्यांनी जाहीर केले जे उमेदवार आहेत चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात ते फिरतायत. नेमकं झालं कसं की संजय राऊत तिकडे दाखल झाले आणि विश्वजीत कदम आणि विशाल पाटील दिल्लीत दाखल झाले काँग्रेसच्या उमेदवारीसाठी. त्यानंतर आज धडक संजय राऊतांनी थेट काय बोललेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी परिवर्तन यात्रेत सहभागी व्हावं, नौटंकी बंद करावी, तुम्ही सांगलीत आमची कोंडी केली तर महाराष्ट्रभर आम्ही तुमची कोंडी करू, असा इशारा देऊन टाकला. त्यानंतर ते म्हणाले की विशाल पाटलांसाठी आम्ही ते कसं संसदेत जातील याचा विचार करू. त्याच्या पुढचं, विशाल पाटील हे ज्यांच्या सोबत विमानात चाललेत त्यांचं विमान कदाचित गुजरातमध्ये उतरू शकतं. थेट विश्वजीत कदम यांचं नाव न घेता ते बोललेत. विश्वजीत कदम असं म्हणाले की संजय राऊत कोणाबद्दल बोलतायत माहिती नाही, त्यांच्यात जर धाडस असेल तर त्यांनी नाव घेऊन बोलावं. आम्ही अतिशय संयमाने सगळी भूमिका मांडतो आहोत. आम्ही आमच्या पक्षात लोकशाही पद्धतीने आमचा जागेचा हक्क आहे तो आम्हाला मिळावा यासाठी प्रयत्न करतो आहोत. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा गड आहे हे सगळ्यांना माहिती आहे, अगदी जनावराला देखील माहिती आहे असं विश्वजीत कदम म्हणाले. याचा अर्थ असा होतो की जे जनावराला कळतं ते देखील संजय राऊताला कळत नाही. शालजोडीत फक्त राऊतच बोलू शकतात असं नाही आहे. आणि एवढं सगळं करत विश्वजीत कदम असं म्हणाले की संयमाची आमच्या परीक्षा घेऊ नका, आम्ही संयम सोडून बोललेलो नाहीत, पातळी सोडून बोलत नाहीत, आम्ही आमच्या जागेच्या बद्दल आमच्या पक्षाकडे मागणी करतो आहोत. पण संजय राऊत आहेत, ह्यांच्या तोंडाला काही लगाम लावायचा विषयच नाहीत. भिवंडीत राष्ट्रवादीचाच माणूस जिंकून येईल. आता भिवंडीचा काय संबंध तुमचा बोलायचा? भांडण चाललंय कोणात? काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये. ठरवतील ना ते, तुम्ही इथलं बोला ना सांगलीचं, आमचा निवडून येईल, आम्हालाच पाहिजे, जे काय बोलायचं ते बोला.
ते भिवंडीच्या म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीचे प्रवक्ते तुम्ही आहात का? तुम्ही काँग्रेसचीच कायम कोंडी करायची ठरवलंय का? असे सगळे प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीची कदाचित बिघाडी होऊ शकते. कोणामुळे? तर संजय राऊतांमुळे. मिठाचा खडा हे म्हणजे किलोभर खडी मीठ घेऊनच फिरतायत. मिठाचा खडा जे टाकतायत ना, त्यातून जिथं जाईल तिथं नासवायचं काम जर कोणी करत असेल तर ते संजय राऊत आहेत. आणि त्यामुळेच जे एक वातावरण निर्माण झालंय आणि अमुक होईल तमुक होईल असं वाटत होतं, त्यातून तिढे वाढत आहेत. संजय राऊतांच्या या विधानाची चर्चा आता सगळ्या ठिकाणी होत आहे आणि राज्यातल्या कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना संजय राऊतांची भाषा आवडलेली नाही. थेट ते नौटंकी बंद करावी असं जे विधान करतायत, म्हणजे कार्यकर्ते त्यांच्या जागेचा आग्रह धरणं म्हणजे नौटंकी का? आणि तुम्ही तुमच्या जागेसाठीचा प्रयत्न करणं ह्याला काय म्हणायचं? असे प्रश्न न्यायालयाने उपस्थित होणार आहेत. संजय राऊतांच्या बोलण्यामुळं पुढे आणखीन काय काय घडणार आहे याची उत्सुकता सर्वांनाच आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.